नमस्कार. वैद्यकीय जगातलं एक असं क्षेत्र जे नेहमी पडद्याआड राहतं, पण रुग्णांच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं काम करतं. आज आपण याच pathology मधल्या करिअरच्या संधी आणि त्यातील प्रवासाविषयी अगदी सोप्या भाषेत सगळं काही जाणून घेणार आहोत.
कधी विचार केलाय का की डॉक्टर जेव्हा सांगतात की तुम्हाला अमुक एक आजार झालाय, तेव्हा त्या निदानापर्यंत ते पोचतात कसे? म्हणजे आजाराच्या मुळाशी जाऊन त्याचं खरं कारण कोण शोधून काढतं? हे काम खरं तर एखाद्या गुप्तहेरापेक्षा कमी नाही. आणि या वैद्यकीय गुप्तहेरालाच म्हणतात Pathologist. हे असे डॉक्टर असतात जे लॅबमध्ये रक्ताचे, टिश्यूजचे किंवा शरीरातील इतर नमुन्यांचे विश्लेषण करतात आणि रोगाचं अचूक निदान लावतात. खरं तर हेच आहेत खरे मेडिकल डिटेक्टिव्ह.
तर मग असा मेडिकल डिटेक्टिव्ह बनायचं कसं? यासाठी किती शिकावं लागतं? चला तर आता या ज्ञानाच्या मार्गाबद्दल सविस्तरपणे समजून घेऊया.
Pathologist बनण्याचा प्रवास तसा लांब आहे, म्हणजे जवळपास 8.5 ते 9 वर्षांचा. याची सुरुवात होते MBBSच्या 5.5 वर्षांच्या पदवीने. हा पाया आहे. त्यानंतर pathology मध्ये स्पेशलायझेशनसाठी 3 वर्षांची MD पदवी घ्यावी लागते. आणि ज्यांना संशोधनात किंवा एखाद्या विशिष्ट शाखेत आणखी खोलवर जायचं असेल, त्यांच्यासाठी DM किंवा PhD करण्याचा पर्यायसुद्धा असतो.
आता pathology म्हणजे फक्त एकच गोष्ट नाही हा. हे एक खूप मोठं क्षेत्र आहे आणि त्यात अनेक उपशाखा आहेत. प्रत्येक शाखेत वेगवेगळ्या प्रकारच्या निदानावर फोकस केला जातो. चला बघूया याचे काही मुख्य प्रकार कोणते आहेत.
यात बरीच व्हरायटी आहे. बघा, क्लिनिकल Pathologist रक्त, लघवी यांसारख्या द्रवांची तपासणी करतात, ज्यातून इन्फेक्शन किंवा शरीरातली इतर गडबड कळते. ॲनाटॉमिकल Pathologist शरीरातील पेशी आणि अवयवांचे नमुने तपासून कॅन्सरसारखे गंभीर आजार शोधतात. फॉरेन्सिक Pathologist तर एखाद्या क्राईम सीनमधल्या शर्लॉक होम्ससारखे असतात, जे मृत्यूचं खरं कारण शोधून काढतात. आणि मॉलिक्युलर Pathologist थेट जेनेटिक लेव्हलवर जाऊन आजाराचं निदान करतात.
शिक्षण आणि प्रकार तर समजले, पण आता वळूया या करिअरच्या प्रॅक्टिकल गोष्टींकडे. म्हणजे पॅथॉलॉजिस्टचं रोजचं काम नक्की काय असतं आणि या महत्त्वाच्या कामासाठी पगार किती मिळतो?
एका पॅथॉलॉजिस्टचा दिवस खरं तर लॅबमध्ये सुरू होतो. मायक्रोस्कोप खाली नमुने तपासणे, ब्लड टेस्ट आणि बायोप्सीचे विश्लेषण करणे आणि त्यातून अचूक रिपोर्ट तयार करणे हे त्यांचं मुख्य काम. हेच रिपोर्ट्स पुढे उपचारांची दिशा ठरवतात. याशिवाय लॅबचं व्यवस्थापन करणं, क्वालिटी कंट्रोल सांभाळणं आणि नवीन रोगांवरच्या संशोधनात भाग घेणं याही त्यांच्या जबाबदाऱ्या असतात.
पॅथॉलॉजिस्टसाठी कामाच्या संधी भरपूर आहेत. सरकारी आणि प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये तर त्या आहेतच, पण मोठ्या डायग्नॉस्टिक लॅब्समध्येही खूप मागणी असते. इतकंच नाही तर मेडिकल कॉलेजमध्ये शिकवणं, रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये नवीन शोध लावणं किंवा अगदी फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये काम करणं असे अनेक वेगवेगळे पर्याय त्यांच्यासमोर खुले असतात.
आता येऊया सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे, पगार. करिअरच्या सुरुवातीला एक पॅथॉलॉजिस्ट दरमहा साधारणपणे 40 ते 80 हजार रुपये कमवू शकतो. पण जसजसा अनुभव वाढतो, म्हणजे समजा 5 वर्षानंतर, हाच आकडा आरामात 1 ते 2 लाखांच्या पुढे जातो. म्हणजे अनुभवाची किंमत इथे नक्कीच मिळते.
पण थांबा, इथेच गोष्ट संपत नाही. जर तुमच्यात थोडा बिझनेसवाला किडा असेल तर तुम्ही स्वतःची डायग्नॉस्टिक लॅब सुरू करू शकता आणि मग तर कमाईला कोणतीच मर्यादा नाही. महिन्याला 3 लाख किंवा त्याहूनही जास्त कमाई करणं सहज शक्य आहे.
हे सगळं ऐकून भारी वाटतंय, बरोबर? पण एक महत्वाचा प्रश्न उरतोच. हे क्षेत्र आपल्यासाठी योग्य आहे का? यासाठी आपल्यामध्ये कोणती कौशल्य असायला हवीत?
ह्या क्षेत्रात यशस्वी व्हायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे बारकाईने बघण्याची क्षमता. कारण एका छोट्याशा सेलमध्येच आजाराचं मोठं रहस्य दडलेलं असू शकतं. सोबतच सायंटिफिक अनालिसिसची आवड हवी, लॅबमधली उपकरणं हाताळता यायला हवीत, अचूक रिपोर्ट लिहिता यायला हवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वैद्यकीय क्षेत्रातील नैतिकता आणि जबाबदारीची जाणीव असणं खूप गरजेचं आहे.
चला तर मग पटकन एकदा सगळं डोळ्यांखालून घालूया. हे आहे वैद्यकीय निदानशास्त्र. पात्रता आहे 12वी सायन्स, नीट, MBBS आणि मग MD. साधारण 8 ते 9 वर्षांचा अभ्यासक्रम आहे. पगार उत्तम आहे आणि हो, भविष्यात या क्षेत्राला मागणी खूप जास्त असणार आहे, यात काहीच शंका नाही.
तर मग मायक्रोस्कोप खालून आजाराचं रहस्य उलगडून रुग्णांचं आयुष्य बदलण्याची ही वैद्यकीय गुप्तहेराची भूमिका किती आव्हानात्मक आणि तितकीच समाधान देणारी असू शकते, याचा नक्की विचार करा.